खेड शहरातील शिवनेरी नगर बाईतवाडी परिसरातील शीतल शिवलकर वयवर्ष त्र्याहत्तर या वृद्ध महिलेला दागिने पॉलिश करून देतो असं सांगून फसवणूक करणाऱ्या आरोपींना अटक करण्यात आली होती. तरी आता न्यायालयाने त्या व्यक्तींना जामीन मंजूर केल्याची माहिती ॲडव्होकेट पूनम जाधव यांनी दिली आहे. पाहुयात ॲडव्होकेट पूनम जाधव या या संदर्भात नेमकं काय सांगतायत.
शहरातील महाडनाका परिसरामध्ये सोन्याचे दागिने पॉलिश करून देतो सांगून जी फसवणूक करण्यात आली होती, त्या आरोपींना सध्या जामीन झाला असं ऐकायला मिळते, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
नमस्कार, मी ॲडव्होकेट पूनम जाधव. बावीस तारखेला सदर आरोपींना अ, अटक करण्यात आली होती. पोलिसांकडे गुन्हा रजिस्टर नंबर नऊ चोवीस अन्वये हा गुन्हा दाखल झाला होता. सदर आरोपींविरुद्ध भादवी कलम चारशे वीस, चारशे सहा, चौतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात होता. पहिल्या रिमांडला येत्या बावीस तारखेला अ, मेहरबान कोर्टाने अ, आठ दिवसाची पी सी दिली होती. अ, तारीख एकोणतीस तारखेपर्यंतची पी सी दिली होती, पण मधल्या काही विषयांमुळे आरोपी यांना पंचवीस तारखेलाच पोलिसांनी हजर केलं. त्या पंचवीस तारखेला हजर केल्यानंतर प- अ, सरकारतर्फे, पक्षातर्फे व माझ्यातर्फे युक्तिवाद करण्यात आला. त्या युक्तिवादाच्या अनुषंगाने आरोपींविरोध आरोपींचा आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपींना अ, आत्ता पण सोमवारी अ, सोमवारी एकोणतीस तारखेला आरोपींना जामीन अ, मंजूर झालेला आहे. आरोपी आता जामिनावर सुटलेले आहेत.
Lions Club of Khed City आणि रॉयल हॉस्पिटल तसेच लेजिट पॅथलॅब यांच्या संयुक्त विद्यमाने एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी खेड तहसील कार्यालय येथील कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची काळजी म्हणून आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वप्रथम तहसीलदार सोनवणे यांच्यापासून चेकअप करत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सदर उपक्रमाबद्दल खेड तहसील कार्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी लायन्स क्लब, रॉयल हॉस्पिटल आणि लेजिट पॅथलॅबचे विशेष आभार मानले. या प्रसंगी रोहन विचारे, माजी अध्यक्ष डॉक्टर विक्रांत पाटील, डॉक्टर शिवाजी दुबे दांडेकर, निनाद गांधी, उपाध्यक्ष परेश चिखले, शैलेश धारिया आणि हॉस्पिटलचे कर्मचारी उपस्थित होते. खेड भरणे नाका येथील टी बी के कॉलेजमधील विद्यार्थ्यांसाठी Lions Club of Khed City आणि रॉयल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांसाठी सी पी आर ट्रेनिंगचं प्रशिक्षण तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत देण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांनी या उपक्रमाला आपला उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवलाय. लायन्स क्लबचे अध्यक्ष रोहन विचारे, माजी अध्यक्ष doctor Vikrant Patil, doctor Shivaji Dubey, M D doctor Anil sir तसेच Lions Vinod More, Lions Manik Lohar, Lions Santosh Shinde आणि मान्यवर उपस्थित होते.
खेड तालुक्यामधील जिल्हा परिषद शाळांपैकी सर्वाधिक पटसंख्या असलेली भरणे मराठी जिल्हा परिषद शाळा येथील एकूण दोनशे विद्यार्थ्यांसाठी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या चित्रकला स्पर्धेला विद्यार्थ्यांनी आपला उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवत चित्रकला स्पर्धेचा आनंद घेतलाय. या प्रसंगी लायन्स क्लबचे अध्यक्ष रोहन विचारे, माजी अध्यक्ष डॉक्टर विक्रांत पाटील, माजी अध्यक्ष ओंकार गोंदकर, विनोद मोरे, संतोष शिंदे, सचिव सुरेश चिकणे आणि शिक्षक वर्ग देखील उपस्थित होते. यावेळी सर्व विजेत्या विद्यार्थ्यांना मॉन्जिनियस केक शॉपीचे मालक लायन्स ओंकार गोंदकर यांच्याकडून विशेष बक्षीस देण्यात आलं. मराठा क्रांती स्वराज्य संघटना कोकण प्रदेश महिला अध्यक्षा म्हणून सोनाली अविनाश कदम यांची निवड करण्यात आली आहे. मराठा क्रांती स्वराज्य संघटना राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सदानंदराव भोसले, राष्ट्रीय अध्यक्ष सुरत येथील उद्योजक विजयराव कदम, राष्ट्रीय सरचिटणीस बडोद्याचे उद्योजक प्रदीप मोरे यांच्या सूचनेनुसार राष्ट्रीय महिला अध्यक्षा संध्याताई राणे यांनी सदर निवडीची घोषणा केली. एक सुविद्य सुस्वभावी महिला नेतृत्व आणि सामाजिक क्षेत्रातील सक्रिय सहभाग तसेच कौतुकास्पद योगदान असे कौतुकोद्गार सोनाली कदम यांच्यासाठी काढण्यात आले. सोनाली कदम या B S C P G D M L T असून जे जे हॉस्पिटल भायखळा येथे ब्लड बँकमध्ये त्या कार्यरत आहेत. त्यांच्या निवडीची घोषणा होताच सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव करण्यात आलाय. लाटवण येथील नॅशनल हायस्कूलचा साठ वर्ष गुणगौरव शैक्षणिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे मंडणगड तालुका अध्यक्ष मुझफ्फर मुकादम यांनी खासदार सुनील तटकरे यांच्या कार्याचा गौरव केलाय. मंडणगड तालुक्यात विकासाला प्राधान्य देत कोट्यावधी रुपयांचा निधी खासदार सुनील तटकरे यांनी उपलब्ध करून दिला. तालुक्यातील अल्पसंख्याक समाज हा खासदार सुनील तटकरे यांच्यावर ठाम विश्वास ठेवून आहे, त्यामुळे या समाजाचे प्रश्न फक्त नि फक्त तटकरेच मार्गी लावू शकतात, असं वक्तव्य तालुका अध्यक्ष मुझफ्फर मुकादम यांनी व्यक्त केलंय. यावेळी व्यासपीठावर खासदार सुनील तटकरे, महिला अध्यक्षा साधनाजी, ज्येष्ठ कार्यकर्ते भाई पोस्तुरे, रमेश दळवे यांच्यासह अनेक मान्यवर देखील उपस्थित होते. The Young P P L Education Society Mumbai संचलित लाटवण येथील नॅशनल हायस्कूलच्या शैक्षणिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवरती रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांनी या शाळेला भेट दिली. यावेळी संस्थेला साठ वर्ष पूर्ण झाली या उद्देशाने शाळेत अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सदर शाळेला कोणताही निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही देत माझ्याकडून विकास कामात कोणतीच तफावत देखील होणार नसल्याचं प्रतिपादन केलं.
तर आता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मोठी महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेची प्रवेशपत्र म्हणजेच हॉल तिकिटं आता विद्यार्थ्यांना एकतीस जानेवारीपासून माध्यमिक शाळांमध्ये मिळणार आहेत. दहावीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना आपल्या शाळांमार्फत ही प्रवेशपत्र मिळणार आहेत, अशी माहिती राज्य मंडळाच्या सचिव अनुराधा ओक यांनी दिली आहे. दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेची हॉल तिकीटं विद्यार्थ्यांना एकतीस जानेवारीपासून मिळणार आहेत. दहावीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना आपल्या शाळांमार्फत ही हॉल तिकीटं देणार असल्याची माहिती राज्य मंडळाच्या सचिव यांनी दिली आहे. राज्य मंडळाकडून दहावीची बोर्डाची परीक्षा ही एक ते सव्वीस मार्च दरम्यान घेण्यात येणार आहे. तसेच दहावीची प्रात्यक्षिक श्रेणी तोंडी आणि अंतर्गत मूल्यमापन परीक्षा ही दहा फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना ऑनलाईन हॉल तिकीटं उपलब्ध करून देण्यात आली आहेत.